नमस्कार बे पोट्ट्यो. आता इलेक्शन कमिशन म्हणते डुप्लिकेट वोटिंग ओळखता येत नाही. ठीक आहे, एका जागी 200-200 घरं एकाच घरात कुचकू कुचकू राहते, एक माणूस वेगवेगळ्या राज्यात नोंदणी आहे. मी का म्हणतो भाऊ, हे लय सोपी काम नाही का? साले माणसं मंगळयान चंद्रावर चालले, हे साले चिवत्या बनून राहिले आपल्याला. हा MPSC UPSCच्या परीक्षा घेते, तिथं बायोमेट्रिक आयडेंटिफिकेशन घेते. अबे सगळ्या एकही माणूस डुप्लिकेट वोटिंग नाही करू शकत, एवढी टेक्नॉलॉजी पुढे गेली आहे. जसं तुम्ही आधारवर प्रत्येक माणसाचं बायोमेट्रिक घेतलं, ठीक आहे, बँकेत पैसे काढायचे असले बायोमेट्रिक, रेशन कार्डवर तुम्हाला अन्नधान्य पाहिजे तर पाच जणांचं बायोमेट्रिक ऑलरेडी घेतलं आहे आणि त्या पाच जणांपैकी एक जण घरचा आला तेव्हा धान्य भेटते. मले का म्हणायचं आहे का सगळ्या लोकांचं इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला माझी विनंती आहे का तुम्ही बायोमेट्रिक आयडेंटिफिकेशन करा. आणि तुम्ही जर बायोमेट्रिक आयडेंटिफिकेशन केलं प्रत्येक माणसाचं, तो माणूस दुसऱ्या मतदारसंघात दुसऱ्या बूथवर नोंदणीकृत होऊ शकत नाही, तो डुप्लिकेट वोटिंग करू शकत नाही. त्यानं जर वोटिंग केलं, तो वोटिंगला आला का त्याचा थंब घ्यायचा, लगेच तोच होय का नाही, अबे तू तर नाही होय साल्या, पण नाही साहेब चुकलं चुकलं माय, लगेच तो पयाचा होय उठून. डुप्लिकेट वोटर येऊ शकत नाही. बायोमेट्रिक आयडेंटिफिकेशन केल्यावर बंद्या भारतात त्याचं कुठेही नाव असलं तर रपकन त्या BLO ले दिसायला पाहिजे. BLO ले एक मशीन द्या बायोमेट्रिक आयडेंटिफिकेशनची, नाही तर सरळ आधारशी कनेक्ट करा. सोपं आहे. आधारशी मतदार याद्या कनेक्ट कराव्या आणि मतदान करताना त्याचं तिथंही बायोमेट्रिक घ्यावं. एक वेळा मतदान करून गेला का तो लगेच डबल मतदान करायला दुसऱ्या बूथवर गेला का लगेच त्या, ठीक आहे, त्याले दिसन जो तिथं अधिकारी आहे, निवडणूक अधिकारी, अबे तू तर साला डबल आला का, लगेच लेखावर FIR करायची. असा कसा डबल मतदान करायला येते बे? साले चिवत्या म्हणून राहिले. इथं तंत्रज्ञान मंगळयावर चाललं, लोक चंद्रावर मंगळयावर जाऊन वापस येऊन राहिले. तुम्ही साले, ठीक आहे, तुम्ही उलटी गिनती, ठीक आहे, तुम्ही म्हणून राहिले का इलेक्शन कमिशनले, ठीक आहे, ह्या डाटा देता येणार नाही, 65 लाख मतदाराचा डाटा देता येणार नाही, हे करता येत नाही. अबे साधं सोपं काम आहे, बायोमेट्रिक आयडेंटिफिकेशनशी जोडा आणि बायोमेट्रिक आयडेंटिफिकेशनशी सगळ्या डाटा जोडला, ठीक आहे, प्रत्येक मतदाराचा, का त्याचं मतदानाच्या दिवशी बी बायोमेट्रिक आयडेंटिफिकेशन घ्या, ठीक आहे, लगेच त्याचं मतदान झालं का दुसरा त्याच्या जागी येऊ शकत नाही, डुप्लिकेट मतदान करू शकत नाही, दुबार मतदान करू शकत नाही, असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला का वाटते खालतं या व्हिडिओच्या खालतं कमेंटमध्ये सांगा. जर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं प्रत्येकाचा डाटा हा बायोमेट्रिक घेतला आणि बायोमेट्रिक आयडेंटिफिकेशन व्हेरीफाय करून मतदानाच्या दिवशी त्याला मतदान करायला लावलं तर दुबार मतदान होऊ शकत नाही आणि एक मतदार वेगवेगळ्या ठिकाणी मतदान करू शकत नाही. हे मी, ठीक आहे, हे मी ऑन रेकॉर्ड तुम्हाला सांगून राहिलो. याच्यात तुमचं ओपिनियन खालतं तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ह्या माझ्या निवडणूक आयोगाला सल्ला आहे आणि हा व्हिडिओ इलेक्शन कमिशन ऑफ इंडियापर्यंत पाठवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.